नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जात असलेल्या पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. त्यातील तीन सामने खेळले गेले असून पहिल्या सामन्यात इंग्लंडने विजय मिळवला. त्यानंतर दुसरा सामना टीम इंडियाने जिंकला, तर तिसऱ्या कसोटीत पुन्हा इंग्रजांनी विजय मिळवत मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली. त्यामुळे आता चौथा कसोटी सामना दोनही संघांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. हा सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार याचा संपूर्ण आढावा आजच्या आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करण्यास विसरू नका. तर मित्रांनो, अँडरसन तेंडुलकर कसोटी मालिकेतील लॉर्ड्स कसोटीत भारताचा निसटता पराभव झाला. फलंदाजांच्या ढिसाळ कामगिरीमुळे भारताला पराभवाला सामोरे जावे लागले. त्यामुळे इंग्लंडने मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली. त्यानंतर आता चौथा कसोटी ओल्ड ट्रॅफर्ड मँचेस्टर येथे तेवीस ते जुलै सत्तावीस दरम्यान खेळवला जाणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. चाहत्यांना हा सामना टीव्हीवर स्पोर्ट नेटवर्क आणि डीडी स्पोर्टवर पाहायला मिळेल, तर मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर पाहता येईल. तर मित्रांनो, असे असणार चौथ्या कसोटीचे वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.